स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशा जवळ येत आहेत तसे अनेक नेते या पक्षातून त्या पक्षात स्थलांतर करताना दिसत आहेत. डॉक्टर हिना गावित यांनी आता आपल्याच पक्षात म्हणजे भाजपमध्ये घरवापसी केली आहे. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर पुन्हा विधानसभा निवडणुकीत नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा धडगाव मतदारसंघातून त्यांनी उमेदवारी मागितली होती. मात्र पक्षाने उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी बंडाचा झेंडा फडकवला होता. अनेक दिवसांपासून डॉक्टर हिना गावित या भाजपबरोबर अनधिकृतरित्या काम करत होत्या. मंगळवारी प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांच्या उपस्थितीत त्यांची घरवापसी होत आहे. हिना गावित यांच्या भाजप प्रवेशाने उत्तर महाराष्ट्रातील राजकारण कसं बदलणार आहे हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. डॉक्टर हिना गावित या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन वेळा नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून विजयी झालेल्या आहेत. सोळाव्या लोकसभेत त्या सर्वात तरुण खासदार म्हणून पोहोचल्या होत्या. दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेत त्यांनी माणिकराव गावित यांचा एक लाखाहून अधिक मताने पराभव केला होता. त्यांनी संसदेत आपल्या वक्तृत्वाने छाप सोडली होती. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचंही मन जिंकलं होतं. डॉक्टर हिना गावित यांचा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता. खासदारकीच्या काळात चांगलं काम करूनही डॉक्टर हिना गावित यांना जनतेनं नाकारलं होतं. त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांनी तुफानी सभा घेतली होती. माजी मंत्री KC Padavi यांचे पुत्र गोवाल पाडवी यांनी हिना गावित यांचा पराभव केला होता. लोकसभेच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी हिना गावित यांनी नंतर विधानसभेच्या मैदानात उडी घेतली होती. त्यांनी विधानसभा निवडणुकीत थेट KC Padavi यांच्या विरोधात उमेदवारी केली. मात्र याच मतदारसंघातून तत्कालीन विधान परिषद आमदार Aamshya Padavi देखील इच्छुक होते. अशातच अक्कलकुवा धडगाव मतदारसंघ हा महायुतीच्या वाटाघाटीत शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाच्या वाटेला गेला होता. त्यामुळे हिना गावित यांचे समर्थक नाराज झाले होते. पक्षाने समजूत काढूनही हिना गावित यांनी बंडखोरी केली. त्यांच्या बंडखोरीचा फायदा हा महायुतीलाच झाला, कारण मतांच्या झालेल्या विभाजनात काँग्रेसचे KC Padavi यांचा पराभव करून शिंदे गटाचे Aamshya Padavi विजयी झाले. गॅस शेगडी या चिन्हावर लढलेल्या हिना गावित आणि विजयी उमेदवारांच्या मतांचे अंतर चार ते पाच हजारांचे होते. विधानसभा निवडणुकीपासून त्या भाजपात सक्रिय नव्हत्या, पण याच विधानसभा निवडणुकीत त्यांचे वडील माजी मंत्री डॉक्टर Vijaykumar Gavit हे पुन्हा नंदुरबार मतदारसंघातून भाजपकडून आमदार म्हणून निवडून आले. त्यामुळे डॉक्टर हिना गावित या अनधिकृतरित्या भाजपचंच काम करत होत्या. गेल्या अनेक दिवसांपासून त्या भाजपमध्ये परतण्याची अटकळ बांधली जात होती. आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अखेर मंगळवारी त्यांचा भाजपमध्ये पुन्हा प्रवेश झाला. हिना गावित या अभ्यासू, हुशार आणि नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या मर्जीतील नेत्या मानल्या जातात. तरुण पिढीतील हे अभ्यासू नेतृत्व असल्याने त्या खासदार असताना त्यांच्याकडे राष्ट्रीय प्रवक्ता पदाची देखील धुरा होती. त्यांचा भाजपमध्ये पुन्हा प्रवेश झाल्यावर त्यांच्यावर पक्ष कोणती जबाबदारी टाकणार हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मात्र हिना गावित यांच्या पक्षप्रवेशाने नंदुरबार जिल्ह्यासह आजूबाजूच्या आदिवासी बहुल भागात भाजपला बळ मिळणार आहे. गावित या आदिवासींमध्ये प्रचंड लोकप्रिय आहेत. बाकी हिना गावित यांच्याबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवे असाल तर कार्यारंभला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.